नमस्कार. अ, काल रात्री अ, पुण्यात अ, झोन वनची हद्दीमध्ये एफ सी रोडवर अ, एक घटना समोर आलेली आहे, ज्या दरम्यान अ, काल रात्री एक एल थ्री नावाचा, ज्याचा पूर्ण नाम लिक्विड लेजर लॉन्ज असा आहे, असे नावाचा एक जे अ, बार आहे, ते त्याची जे लीगल परमिसिबल लिमिट आहे त्याचे पुढे काही तास चालला, असे प्रकारची इन्फॉर्मेशन जे आहे ते सोशल मीडियावरनं आज पुणे पोलिसाला मिळाली. हा जे बार आहे त्याचा दोन ओनर आहे, संतोष विठ्ठल कामठे आणि सचिन विठ्ठल कामठे. हा दोघांनी हा अग्रीमेंट करून पुढे तीन लोकाला रेंटवर दिला होता, रवी महेश्वरी, उत्कर्ष देशमाने आणि योगेंद्र गिरासे. हा तिघे माणसाने हा जून महिन्यापासून ही हे सुरू केला, ते ऑपरेशनल केला होता. आणि मग काल रात्री त्यांनी काहीतरी बारा साडेबारा वाजेपर्यंत हे चालवला आणि मग एका पार्टी ऑर्गनायझर, जे इव्हेंट ऑर्गनायझर आहे, त्याच्याबरोबर त्याचा काल उशिरा बोलणं झाला बारा साडेबाराच्या दरम्यान. त्यांनी त्यांना काही सांगितलं की त्यांना काही तरी चाळीस पन्नास लोकाला घेऊन एक पार्टी अरेंज करायची, तर त्याने त्याला होयचा होकार दिला. मग ते लोक रात्री उशिरा त्यासाठी पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी ठराविक असे केला की जे मेन एंट्री आहे, मेन एंट्री त्यांनी बरोबर एक ते दीड वाजताच्या दरम्यान बंद केली. यामुळे असा एक त्यांनी I wash केला की जे बार आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. परंतु त्यांनी त्या बिल्डिंग, मोठी बिल्डिंग आहे, त्याच्या पाठीमागचा जे दार होता ते दार उघडून ठेवला, ज्यामुळे ते ते पार्टी अटेंड करणारे मुले होते ते ये जा करू शकतात, अशा प्रकारचा त्यांनी प्लॅनिंग केली होती. मग ह्याचा एक मॅनेजर मानस मलिक, त्याच्याबरोबर ते ऑर्गनायझर जे होता ते अक्षय दत्तात्रय कामठे, हिने हे सगळं आयोजन केलं आहे. ते ज्यावेळी पोलिसाला सोशल मीडियामधून ह्याच्याबद्दल एक व्हिडिओ मिळाली आणि त्यामधला कॉन्टेंट समोर आला, ते तात्काळ पुणे पोलिसांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनची टीम त्या ठिकाणी पोहोचली. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्याचे जे डी व्ही आर आहे, C C T V check केले, व्हेरीफाय केला, ते समोर आला की त्यांनी असा प्रकार घडलेला दिसते. मग त्यांना आता पोलीस स्टेशनने पोलीस स्टेशनला त्या लोकाला आणलं आहे आणि त्याच्याकडे जे इन्व्हेस्टिगेशन आहे, विचारपूस सध्या चालू आहे. त्या ठिकाणचा जे बार आहे त्या बारला सुद्धा आता सीज करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक्साईज डिपार्टमेंटची सुद्धा सहभाग झालेला आहे, ते पण घेऊन त्यांनी पण आपल्या स्तरावर जे काही आहे लीगल कारवाई केलेली आहे.
सर, हा जो तरुणाचा व्हायरल व्हिडिओ आहे, तरुण कोण आहे?
हां, त्यामध्ये एक व्हिडिओ असा दिसते की ज्यामध्ये काही दोन तरुण बसले आहे, दोन तरुण एक पावडरसारखा काहीतरी कंटेंट त्याच्याकडे आहे, ज्याच्याबद्दल ते नार्कोटिक्स असू शकते, त्याची शक्यता नाकारता येत नाही. याबद्दलचा आता शोध चालू आहे आणि त्याच्या ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. जशीही आम्हाला माहिती मिळाली ते आपल्याला लीगल कारवाई करून त्यावर अपडेट करण्यात येणार आहे.
सर, याआधी त्या बारबाबत तक्रारी आल्या होत्या का?
नाही, या बारबद्दल असे प्रकारची तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाली नाही आहे.
पण या बारला सोसायटीची परमिशन नसताना चालू होतं.
साधारण काय चेक केल्यानंतर
सोसायटीकडे त्यांनी दोन तीनदा परमिशन मागितली, सोसायटीने नाकारली, तरीही चालू होतं. हे पोलिसांना नाही म्हणजे समजलं.
आमच्याकडे तसे प्रकारची तक्रार प्राप्त झाली नाही, परंतु ते एकदा आम्ही त्याची परमिशन नेमकी कधी मिळाली आहे, आता सांगण्याप्रमाणे काही दिवसापूर्वीही त्यांना मनपाकडून ते परमिशन मिळाली होती त्या ठिकाणी चालू करण्याची. ते सारे सगळे कागदपत्र जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन खाली आम्ही गोळा करीत आहोत. त्याबद्दल जे काही इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर आला ते बाकीचे जे डिपार्टमेंट आहे त्यांना पण योग्य पत्रव्यवहार करण्यात येणार आहे.
किती वेळापर्यंत सुरू होतं हे बार?
सर, याच्यातला जो कामठे आहे त्याचा काय बॅकग्राऊंड आहे?
तो असे प्रकारचे जो मूळ मालक आहे आपण म्हणताय, मूळ मालकाचा हॉटेल व्यवसायाचा असा रेस्टॉरंट बार वगैरेचा काम आहे, पण त्यांनी शक्यतो ते रेंटवर दिले दिले आहे. सुरुवातीपासूनही आधी दुसऱ्या पार्टीला दिला होता, आता हा तिघाला दिलेला आहे. यांनी पण पुढे अशा प्रकारचे ऑर्गनायझर जे इव्हेंट मॅनेजर सारखे असतात ते त्यांना आता रात्री बारा साडेबारा वाजता पुढे हँडओव्हर केला.
याच्यामध्ये आपण काही कारवाई कर्मचाऱ्यांवरती केली आहे का मुद्दा एक, आणि दुसरा गुन्हा जो दाखल झाला आहे तो एन डी पी एस नुसार दाखल झाला आहे की नॉईज पोल्युशन किंवा व्हायोलेशन केलेत परमिसिबल लिमिटच्या पुढे जाऊन ते चालवल्याबद्दल याचा दाखल झाला आहे, त्याचं थोडं क्लॅरिफिकेशन.
हो हो सध्या आता जे गुन्हा दाखल करीत आहोत आम्ही त्यामध्ये भारतीय दंडसंहिताच्या एकशे अठ्ठ्याऐंशी कलमचे खाली आम्ही दाखल करीत आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोण एकोणीसशे एकोणसाठ याच्या खाली आम्ही पासष्ट ईची जे कलम असते त्याच्या खाली गुन्हा दाखल करीत आहोत. तसाच बी पी ॲक्टचा तेहतीस एक डब्ल्यू कलम हे लावण्यात आलेली आहे. हा प्रोसेस सध्या गुन्हा दाखल करण्याची चालू आहे. त्याचबरोबर नॉईज पोल्युशनचे जे जे कलम आहे त्याची व्हेरिफिकेशन एक बार करून ते त्याच्या खाली पण ते कारवाई केली जाणार आहे. नार्कॉटिक्सबद्दल एकदा व्हेरीफाय करणे गरजेचं आहे. त्या व्हिडिओची व्हेरिफिकेशन आम्ही तिथले D D D V R C C T V जे जप्त केले आहे तिथून व्हेरिफिकेशन करून आणि कोण कोण तरुण बसले होते त्याच्याकडे एकदा व्हेरीफाय करून त्याच्यावर जे काही समोर आला तशाप्रमाणे ते कारवाई केली जाणार आहे. जसं आपण मला विचारलं आहे की रात्री आम्ही ब्रीफिंग करून जे आहे अधिकारी आणि अंमलदाराची ड्युटी लागली असते की दीड वाजता बरोबर जे आहे ते एस्टॅब्लिशमेंट बंद झाली पाहिजे. ते तसे प्रकारचं जर काही कुठे पोलिसाकडून हलगर्जीपणा करण्यात आलेला आहे त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करीतो. आम्ही दोन बीट मार्शल्सला सस्पेंड केलं आहे सध्या आणि जे काही अधिकारी त्यासाठी करून त्यांना बेजबाबदारपणा जर केअरलेसनेस काही झालेली आहे की त्यांनी वेळेसर जाऊन चेक केला नाही किंवा ते त्या ठिकाणी त्याचं लक्ष चुकलं आहे, त्यासाठी डिफॉल्ट रिपोर्ट्स वगैरे सिनियर ऑफिसर्सला पाठवण्यात येत आहे. आणि thank you.
Sir, त्या पार्टीमध्ये जे चाळीस ते पन्नास जण होते, त्यात काय अल्पवयीन होते का?
ही जे चाळीस ते पन्नास जण होते त्याच्याबद्दलचा डेटा आम्ही आता गोळा करीत आहोत. तो जे इव्हेंट मॅनेजर आहे त्याच्याकडून त्यांना त्याच्यासाठी आमची टीम गेलेली आहे आणि त्याच्याकडून गोळा करून जे आम्हाला डेटा मिळाला त्याबद्दल आपल्याला अवगत अवगत करण्यात येणार आहे.
पुढचा दरवाजा बंद करून मागच्या बाजूने काही सुरू होतं असं काही आहे का मागून?
हो, असाही जसं मी सांगितलं की त्यांनी समोरच्या जी मेन एंट्री होती ते एक ते दीड वाजेच्या दरम्यान बंद केली आणि मग एक I wash सारखा एक एन्व्हायरमेंट तयार करून त्यांनी मागच्या बिल्डिंगची जे छोटा दरवाजा मागचा आहे तिथून ते एंट्री वगैरे केली.
सर, ते किती मजले वापरत होते? परमिशन किती होती, किती मजले वापरत?
त्या ते आता मनपाने त्यांना किती नेमकी परमिशन दिलेली आहे आणि नेमका त्याचे त्यांनी एक्स्ट्रा काही बांधकाम केलेलं आहे, तिथे ज्या स्ट्रक्चर्स उभे केले आहे त्याबद्दल तफ्तीश चालू आहे आणि ते पण आम्ही माहिती अपडेट करून घेतो. Thank you. Jai.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.